नमस्कार, मी रेणुका मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत शेव भरवा मिरची, म्हणजे शेव घालून छान अशी भरलेली मिरची, अतिशय अशी चवीला अप्रतिम लागणारी, खट्टी मिठी आणि चटपटीत, खूप अशा वेगळ्याच पद्धतीने अतिशय अप्रतिम अशी. तर त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे लांब अशी शिमला मिर्च. तर शिमला मिर्च आपण गोल घेतो त्याच पद्धतीने ही लांबमध्ये येते. तर आपल्याला ही लांब शिमला मिर्च घ्यायची आहे आणि शेव घ्यायची आहे. तर शेव अशा पद्धतीची आपल्याला पिवळी शेव घ्यायची आहे, म्हणजे जास्तीची बारीक किंवा जास्तीची जाड नको, अशा पद्धतीची आपल्याला शेव घ्यायची आहे. तर सर्वात आधी आता आपण मिरच्या धुवून स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला शे मिरचीला मध्ये चाकूने कट लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा कट लावून घेतला की आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित असे सारण भरता येईल. म्हणजे आपल्याला कट लावून तिला व्यवस्थित असे आधी मोकळे करून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित असे छान त्यामधल्या एक्स्ट्राच्या बिया असतील त्याही आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पण मी ज्या ताज्या फ्रेश मिरच्या आणलेल्या आहेत तर त्यामध्ये जास्तीच्या बिया नाहीत आणि मस्त अशी हिरवीगार आणि मस्त छान अशी फ्रेश मिरची आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व मिरचीला कट लावून घेतलेला आहे. आता आपण एक बाऊल भरून शेव घेतली, तर शेव मी मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतली आणि तीच मिरची मी अर्धी घातलेली आहे. यामध्ये एक चमचा जिरे, दोन चमचे तीळ घातली, दोन चमचे धणे आणि दाण्याचे कूटही दोन चमचे घेतलेले आहेत. एक चमचा लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, एक चमचा साखर, एक चमचा मीठ. शेवमध्ये मीठ असते म्हणून मीठ आपल्याला बेताचेच घालायचे आहे. चार ते पाच लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीरही घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित याचे मस्त असे मिक्सर ऑन ऑफ करत अशा पद्धतीने वाटण करून घ्यायचे आहे. तर बघू शकतात मस्त आपले छान शेवचे बारीक असे वाटण झालेले आहे. तर जास्तीचे बारीक न करता मस्त असे दरदरीत याचे वाटण करायचे आहे आणि यामध्ये आपण साखरही घातलेली आहे आणि मसालेही घातलेले आहेत. तर गोड आणि तिखट चव यात झालेली आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला आंबटही मस्त अशी चटपटीत चव लागण्यासाठी मी लिंबू पिळून घेतलेला आहे आणि वरून थोडी अजून मस्त कोथिंबीर घालून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने आपले छान असे मिरचीसाठी सारण तयार झालेले आहे. तर आपल्याला एक एक मिरची घेऊन व्यवस्थित असे त्यामध्ये मावेल तेवढे सारण घालायचे आहे. सारण आपल्याला थोडे जास्तीचे घालायचे आहे, म्हणजे छान असे चवीला मिरची मस्त अशी चटपटीत लागते. तर अशाच पद्धतीने मी एक एक करून सर्व मिरच्या आता व्यवस्थित असे भरून घेणार आहे. तर तुम्ही यावेळी बेसनचे याआधी बेसनचे किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे सारण घालून मिरची बनवली असेल, पण अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि ही मिरची माझ्या मिस्टरांच्या आवडीची आहे. तर एक वेळा बनवली तर त्यांनी मला पुन्हा हट्ट केला की अशा पद्धतीची मिरची आपण तू पुन्हा बनव. तर अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या छान अशा सारण भरून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला ह्या मिरच्या बनवण्यासाठी तेलही आपल्याला जास्तीचे ना लागता, मस्त असे फक्त मी पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून घेतले आणि व्यवस्थित आपल्याला आता मिरच्या ह्या पॅनमध्ये सर्व सारणचा जो भाग असतो तो आपल्याला वरती करायचा आहे आणि खाली न कट लावलेला भाग आपल्याला आधी करायचा आहे. तर गॅस आपल्याला मध्यम ते मंद आचेवरती करून झाकण ठेवून चार ते पाच मिनिटभर ह्या मिरच्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला आता दुसरी साईडही त्याच पद्धतीने परतून घ्यायची आहे. तर आधीच आपण सारण भरलेला भाग खाली केला तर तो जास्तीचा असा तळला जातो किंवा असा खरपूस होतो, म्हणून त्यासाठी आपल्याला आधी सारण भरलेला भाग वरती करायचा आहे आणि सारण न भरलेला भाग खाली करायचा आहे. पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि गॅस आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. पुन्हा पाच मिनिटभर ह्या मिरच्या मी व्यवस्थित अशा वाफवून घेतलेल्या आहेत. तर बघू शकतात अतिशय मस्त अशा या मिरच्या मस्त मऊसूद झालेल्या आहेत. म्हणजे समजायचे आहे की आपल्या मिरच्या तळून छान अशा तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीच्या भरवा मिरच्या तुम्हीही शेव भरवा मिरची तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला like करा, share करा, subscribe करा आणि अशा पद्धतीचे वेगवेगळे रेसिपीज बघण्यासाठी मम्मीज फूड अँड किचनला कमेंट करा आणि आपल्या मिस्टरांनाही खुश करा. टिफिनला देण्यासाठीही अतिशय अप्रतिम किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी अतिशय अशी अप्रतिम आणि चविष्ट आपली शेव भरलेली मिरची मस्त अशी झटपट तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.